दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस भाद्रपद पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण आहे. हे ग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. भारताबरोबरच आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि युरोपमध्येही दिसेल. ज्या ठिकाणी ग्रहण दिसेल त्या ठिकाणी नियम पाळणे आवश्यक आहे. तर चला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया ग्रहणाशी संबंधित करावयाच्या व टाळावयाच्या गोष्टी. तसेच शेवटी तुम्हाला देशविदेशातील ग्रहण सुरू व संपण्याची वेळही कळेल. तर सुरू करूया व्हिडिओ. चंद्रग्रहण त्या खगोलशास्त्रीय अवस्थेला म्हणतात जेव्हा चंद्रमा पृथ्वीच्या अगदी मागे तिच्या सावलीत येतो. असे फक्त तेव्हाच होऊ शकते जेव्हा सूर्य, पृथ्वी व चंद्र हे तिघे एका सरळ रेषेत असतात. ह्या स्थितीमुळेच चंद्रग्रहण फक्त पौर्णिमेलाच होते. ग्रहणाच्या वेळी सजीव व निर्जीव सर्वांवर एक विशेष प्रकारची रेडिएशन ऊर्जा प्रभाव टाकते. त्यामुळे शास्त्रांमध्ये या प्रभावांपासून वाचण्यासाठी अनेक नियम सांगितलेले आहेत. ग्रहणाच्या सूतकापूर्वी गंगाजल प्यावे. सूर्यग्रहणाच्या बारा तास आधी म्हणजे चार प्रहर व चंद्रग्रहणाच्या नऊ तास आधी म्हणजे तीन प्रहर जेवू नये. वृद्ध, बालक, रुग्ण व गर्भवती स्त्रिया सूर्यग्रहणात सहा तास व चंद्रग्रहणात तीन तास आधीपर्यंत खाऊ शकतात. ग्रहणाच्या कुप्रभावापासून अन्न व पाणी वाचावे म्हणून सर्व अन्नपदार्थात व पाण्यात तुळशीचे पान किंवा कुश ठेवावे. पाणी, दूध, दही व ताकामध्ये कुश टाकावे. शक्य असेल तर ग्रहणानंतर घरातले सर्व पाणी बदलावे. सत्संग, कीर्तन डाउनलोड करायचे असल्यास सूतकापूर्वी करून घ्यावे. ग्रहणाच्या वेळी मोबाईल वापरू नये, परंतु टीव्ही किंवा स्पीकर वापरू शकतो. ग्रहणकाळात स्पर्श झालेले कपडे अशुद्ध मानले जातात. ग्रहण सुरू होण्यापूर्वी घराच्या ईशान्य कोनात गाईच्या तुपाचा चार वातांचा दिवा लावावा आणि प्रत्येक खोलीत कपुराशी धूप करावी. ग्रहणाच्या वेळी हसणे, खेळणे, नाचगाणे किंवा थट्टा करणे टाळावे, कारण त्यावेळेस तो ग्रह पीडेत असतो. त्या काळात त्या देवतेचे मंत्रजप करावा. असे केल्याने त्यांना बल मिळते व आशीर्वाद प्राप्त होतो. सूर्यग्रहण असेल तर सूर्यमंत्र, सूर्यगायत्री व चंद्रग्रहण असेल तर चंद्रमंत्र व चंद्रगायत्री मंत्र जाप करावा. चंद्रमंत्र: ओम सोमाय नमः, ओम चंद्रमसाय नमः, ओम रोहिणीकांताय नमः. चंद्रगायत्री मंत्र: ओम क्षीरपुत्राय विद्महे अमृततत्वाय धीमहि तन्नो चंद्रः प्रचोदयात्. चंद्रमंत्र स्तोत्र.
दधीशङ्खताराभं क्षीरोदार्णवसंभवं नमामि शशिनं सोमं शंभोर्मुकुटभूषणम्.
भगवान वेदव्यासांनी सांगितले आहे की सामान्य दिवसापेक्षा चंद्रग्रहणात केलेले पुण्य एक लाख पट आणि सूर्यग्रहणात केलेले दहा लाख पट फळ देते. जर गंगाजल जवळ असेल तर लाभ चंद्रग्रहणात एक कोटीपट व सूर्यग्रहणात दहा कोटीपट मिळतो. ग्रहणाच्या वेळी गुरुमंत्र, इष्टमंत्र किंवा भगवानाचे नामजप करावा. न केल्यास मंत्राला मलिनता लागते. ग्रहणकाळात शांत चित्ताने केवळ गुरुमंत्राचा जप करावा. ज्यांना गुरुमंत्र नाही त्यांनी शिवजी, श्रीहरी किंवा दुर्गाजींचे नामस्मरण करावे. चंद्रग्रहण व सूर्यग्रहणाच्या वेळी संयमाने जप, ध्यान केल्याने अनेक पटीने फळ मिळते. श्रेष्ठ साधक उपवास करून ब्राह्मी घृताचा स्पर्श करून ओम नमो नारायणाय मंत्राचा ऐंशी माळा म्हणजेच सुमारे आठ हजार वेळा जप करतो. त्यानंतर ग्रहण शुद्ध झाल्यावर ते घृत प्राशन करतो. असे केल्याने मेधा, कवित्वशक्ती व वाकसिद्धी प्राप्त होते. ग्रहणाच्या प्रारंभी स्नान, मध्यावर होम, देवपूजन व श्राद्ध आणि शेवटी वस्त्रांसहित स्नान करावे. स्त्रिया डोके न धुता स्नान करू शकतात. ग्रहणकाळात अन्न पाणी घेऊ नये. ग्रहणाच्या वेळी जेवण केल्यास जितके अन्नकण खाल्ले जातात तितक्या वर्षे नरकात वास करावा लागतो असे शास्त्र सांगते. ग्रहणाच्या वेळी झोपल्यास रोग, लघुशंका केल्यास दरिद्र्य, मलविसर्जन केल्यास कृमी, स्त्रीसंग केल्यास डुक्कर आणि उठणे लावल्यास कुष्ठरोग होतो. गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी. गायींना गवत, पक्ष्यांना अन्न, गरजू लोकांना वस्त्रदान केल्याने पुण्य मिळते. ग्रहणाच्या दिवशी पाने, फुले, लाकूड, तृण तोडू नयेत, केस व कपडे पिळू नयेत, दात घासू नयेत. ग्रहणाच्या वेळी कुठलेही नवे किंवा शुभ काम करू नये. स्कंदपुराणात म्हटले आहे की ग्रहणाच्या वेळी दुसऱ्याचे अन्न खाल्ल्यास बारा वर्षांचे पुण्य नष्ट होते. देवी भागवतमध्ये म्हटले आहे की भूकंप किंवा ग्रहणाच्या वेळी पृथ्वी खणू नये. ब्रह्मवैवर्त पुराणात म्हटले आहे की अस्ताच्या वेळी सूर्य किंवा चंद्राकडे थेट पाहू नये. ग्रहण डोळ्यांनी पाहिल्यास वाईट परिणाम होतो. संगीत मोबाईलवर पाहणे डोळ्यांसाठी घातक आहे. ग्रहण संपल्यानंतर त्या काळात स्पर्श झालेले कपडे धुवावेत व स्वतःही स्नान करावे. आसन, गोमुखी, मंदिरातले कापड धुवून घ्यावे. घरात गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. ग्रहण स्नानात मंत्र म्हणू नये. स्नानासाठी थंड पाणीच श्रेष्ठ आहे. वाहते पाणी स्थिर पाण्यापेक्षा, नदी सरोवरापेक्षा, गंगा इतर नद्यांपेक्षा आणि समुद्राचे पाणी गंगेपेक्षा पवित्र मानले गेले आहे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून सूतक काळात ठेवलेले कुश तुळस काढून टाकावेत. दान दक्षिणा देऊन सूर्य किंवा चंद्रायांचे शुद्ध बिंब पाहून.